चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
गुरुबाळ माळी यांना जीवन गौरव, संतोष मिठारी व ज्ञानेश्वर साळुंके यांना जिल्हा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार जाहीर. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या पुरस्काराचे रविवारी वितरण. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार गुरुबाळ माळी यांना जीवन गौरव, संतोष मिठारी यांना उत्कृष्ट पत्रकार प्रिंट मीडिया शहर, अशोक पाटील यांना उत्कृष्ट जिल्हा पत्रकार व ज्ञानेश्वर साळुंके यांना उत्कृष्ट पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया असे पुरस्कार जाहीर करण्यात आले. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांच्या हस्ते व दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कार्यक्रमात या पुरस्काराचे वितरण होणार आहे. संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले, संचालक डॉक्टर विराट गिरी व बी व बी चॅनलचे कार्यकारी संपादक ताज मुल्लानी हे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असतील. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठाच्या सभागृहामध्ये सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे व सचिव सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. धनाजी गुरव यांना उत्कृष्ट सेवा, दीपक आयतोडे यांना उत्कृष्ट छायाचित्रकार व शिवाजी भोरे यांना उत्कृष्ट सोशल मीडिया नेटवर्क असे पुरस्कार देण्यात येणार आहेत. या व्यतिरिक्त कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुके व सीमाभागातील निपाणीसह तालुक्यातील उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार राधानगरी तालुका बाजीराव विष्णू सुतार दैनिक पुढारी, हातकणंगले तालुका सचिन कुमार इंदुराव शिंदे दैनिक सकाळ, सचिन बाबासाहेब पाटील दैनिक पुण्यनगरी, शकील इमाम सुतार दैनिक लोकमत, पन्हाळा तालुका सरदार इंदुराव चौले दैनिक लोकमत, नंदकुमार बाबू बुरान दैनिक पुण्यनगरी, कागल तालुका प्रकाश लक्ष्मण कारंडे दैनिक पुढारी, एकनाथ अप्पासू पाटील दैनिक पुढारी, निपाणी तालुका तात्यासाहेब रामचंद्र कदम दैनिक महासत्ता, चंदगड तालुका संजय मारुती कुटरे न्यूज चॅनल युवा संवाद, करवीर तालुका संभाजी शामराव निकम दैनिक सकाळ, शाहूवाडी तालुका भीमराव महादेव पाटील दैनिक तरुण भारत, गडहिंग्लज तालुका शिवकुमार प्रकाश सुंदी टाइम्स चोवीस, शिरोळ तालुका सुभाष इंगळे दैनिक महानकार, जमीर पठाण दैनिक पुढारी, भुदरगड तालुका शिवाजी दिनकर खतकर दैनिक पुण्यनगरी, संदीप बाबुराव दळवी दैनिक महासत्ता, आजरा तालुका रवींद्र महादेव येसादे दैनिक लोकमत, दैनिक नवमहाराष्ट्र, गगनबावडा तालुका संतोष निवृत्ती साखरीकर संपादक साप्ताहिक दीनदयाळ आदी एकोणीस पत्रकारांना उत्कृष्ट प तालुका पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. Kolhapur district reporters welfare association ही कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांसाठी कल्याणकारी सेवा करणारी संघटना आहे. या संघटनेच्या वतीने प्रतिवर्षी जिल्ह्यात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विविध माध्यमातील माध्यम प्रतिनिधींना विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. त्याचबरोबर ग्रामीण पत्रकारांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी उपक्रम राबविले जातात. संघटनेकडे जिल्ह्यातील चारशे पाच पत्रकार आजीव सभासद असून सुमारे नऊ लाख रुपयाची ठेव आहे. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमासाठी जागल्या ही विशेष स्मरणिका प्रकाशित करण्यात येते. या स्मरणिकेस मिळणाऱ्या जाहिरातीच्या उत्पन्नातून वर्षभरातील विविध उपक्रम राबविले जातात.
अशी माहिती अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी दिली. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी, जागल्या स्मरणिकेचे संपादक कौन्सिल मेंबर प्राध्यापक रवींद्र पाटील, खजानीस सदानंद कुलकर्णी, संघटनेचे कोर कमिटीचे मेंबर सतीश पाटील उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.